तुझी ध्यास देवा आणि तुझा ध्यास देवा म्हणी लवत नाही पाहता नाही डोळ्याची पापडी आणि गुरुवर् वरणी कमी पडते लेखणी कर्ण मंगल मूर्ती गणेशाची आहे साऱ्या देवात लेखणी जरी माझी ख्याती आज अल्प लोकात जरी माझी अल्प लोकात आज ख्याती आहे जरी जरी माझी अल्प लोकात आज ख्याती आहे आत्मविश्वास हाच माझा जीवन साथी आहे अंतिम क्षणी या अनमोल देहाची माती आहे आणि माझे भवितव्य श्री गणेशा आज तुझ्याच हाती आहे आज तुझ्याचा ते आहे का चांदण्याची छाया काया आणि आज संदर्चा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवताय त्यांचं सुद्धा नाव घेणं गरजेचं आहे राजेंद्र पड्या तुम्हाला सुद्धा मला सांगत राहा अशीच कृपा दृष्टी आमच्यावर ठेवाय मला सांगतोय देवांचा देवराया यावे दर्शन द्याया देवांचा देव राया यावे दर्शन द्याया आगमनाचे आगमनाचे वेद लागले तुझ्या गणराया <स्थाँगा> हो देवाच्या देवराया देवाच्या देवराजा जा सर शाया देवांच्या देवराया

वाच लागले मला तुझ्या गणराया